हा, चला आता शांत बसा. हा, काल वर्गमूळ, काल आपण काय घेतलं? वर्गमूळ, वर्ग आणि वर्गमूळ. बहुतांश विद्यार्थ्यांना आतापर्यंत वर्ग आणि वर्गमूळ काढता आलेला नाही. आता इमानदारीने सांगा की कुणाकुणाला वर्ग आणि वर्गमूळ काढता आला नाही? हां, वर उचला हात. हां, अजून पर्सनली मला मॅसेज टाकलेले आहेत की सर वर्ग आणि वर्गमूळ, वर्गमूळ ज वर्ग जमला, वर्ग काढता येते, पण वर्गमूळ वर्गमूळ काढता येत नाही. मग असे किती लोक आहेत? चला, वर्गमूळ आणि वर्ग काढण्याकरिता आपल्याला एक ते दहापर्यंतचा वर्ग माहीत पाहिजे. वर्ग म्हणजे काय? वर्ग म्हणजे काय? तर एका संख्येचा त्याच संख्येसोबत होणारा गुणाकार म्हणजे त्या संख्येचा काय वर्ग. मग आपल्याला असा सर्व एक ते दहापर्यंतच्या सर्व संख्येचा वर्ग कसा तोंडपाठ पाहिजे, तेव्हा मग आपण फास्टमध्ये काम करतो. ठीक आहे, एकचा वर्ग किती आहे? हा असा चिन्ह असतो, बरोबर. दोनचा वर्ग, तीनचा वर्ग, चारचा, पाचचा, सहाचा, सातचा, आठ, नऊ, दहा. एकचा वर्ग एक, दोनचा चार, तीनचा नऊ, चारचा सोळा, पाचचा पंचवीस, सहाचा छत्तीस, साती साती एकोणपन्नास, आठी आठी चौसष्ट, नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि दहा दहा शंभर.
सर्वात प्रथम आपण घेऊ बाराचा वर्ग किती. बाराचा वर्ग किती? संख्या काय करायच्या, इथल्या संख्या डिवाइड करायच्या. इथं किती संख्या आहे? इकडे बघा, एक, दोन आणि ही संख्या एक, तीन, तीन संख्या आहेत. मग या तीन संख्यांच्या या बाराचा वर्ग काढण्याकरिता काय करायचं आहे, जी एकक स्थानातील संख्या आहे, एकक स्थानातील संख्या कोणती आहे? दोन, दोनचा वर्ग. परत काय आहे दुसरी स्टेप, एक, दोन आणि तीन या तिन्ही संख्येचा काय गुणाकार, गुणिला दोन. परत काय आहे तिसरी स्टेप की दशक स्थानी असलेली संख्या त्या संख्येचा वर्ग, एकचा वर्ग. <clears throat> दोनचा वर्ग किती? बे एक बे, बे दोन चार, गुणाकार किती? एकचा वर्ग किती? एक. चार एक एक ही संख्या काय मिळाली. मग ही संख्या मांडायची कशी? मांडायची कशी तर उजव्या बाजूने या बाजूला मांडायची. पहिले घेतलं चार, दोनचा वर्ग चार, मग बे एक बे, बे दुनी चार, मग एकचा वर्ग एक, एकशे चौवेचाळीस बाराचा वर्ग. समजलं का? ज्याला समजलं नाही त्यांनी स्टेप लिहून ठेवा, फॉलो हे लिहून ठेवा ज्याला समजलं नाही. वर्ग आणि वर्गमुळाचे इतर उदाहरणं सोडवण्याकरिता वर्ग आणि वर्गमुळांचा बेसिक हा आल्याच पाहिजे. वर्गमुळातून कन्वर्ट वर्गात आणि वर्गातून कन्वर्ट वर्गमुळात, हे काय जमल्याच पाहिजे तुम्हाला. <clears throat> चला मग दुसरी संख्या घेऊ, सोळाचा वर्ग बरोबर किती? सोळाचा वर्ग बरोबर किती? काढा लवकर. सोळाचा वर्ग किती? इथं बघा सहाचा वर्ग सर्वात आधी काय करायचा आहे? सहाचा वर्ग करायचा आहे. नंतर काय करायचं आहे? एक, दोन आणि या तिन्ही संख्येचा गुणाकार करायचा आहे. एक गुणिला दो सहा गुणिला दोन. परत काय करायचं आहे? दशक स्थानी असलेल्या संख्येचा वर्ग करायचा आहे, एकचा वर्ग. मग आता सहाचा वर्ग किती रे? सहाचा वर्ग किती? छत्तीस. परत सहा एक सहा, साईन दुनी बारा, परत एकचा वर्ग किती? एक. आता मांडणी कशी करायची? छत्तीस बारा एक अशी मांडणी करायची का? मग मा आवाज कमी ठेवा. मांडणी करायची. छत्तीसचे काय मांडायचे? सहा. छत्तीसचे सहा मांडले, हातचे किती आले? तीन. बारा अधिक तीन किती? पंधराचे किती? पाच. हातचे किती आले? एक अधिक एक किती? दोन. दोनशे छप्पन.
समजला का? अशी मांडणी करू शकता तुम्ही. छत्तीस, बारा आणि एक, सर्वांची काय आहे? प्लस. सहाचे सहा, तीन आणि दोन पाच, एक आणि एक दोन, दोनशे छप्पन. अशी ही मांडणी करू शकता. बघा मांडणी कशी केलेली आहे. <clears throat> इथे एक संख्या सोडलेली आहे, इथे एक संख्या सोडलेली आहे, इथं दोन संख्या सोडलेली आहे. त्याला तीन तीन संख्येची मांडणी, अशी ही मांडणी करू शकता. बावीसचा वर्ग, बावीसचा वर्ग बरोबर किती? बावीसचा वर्ग बरोबर किती? बावीसचा वर्ग काढा. एकक स्थानी असलेली संख्या दोन, म्हणून दोनचा वर्ग, नंतर दोन गुणिला दोन गुणिला दोन, दोन गुणिला दोन गुणिला दोन, तिन्ही संख्यांचा गुणाकार, नंतर दशक स्थानी असलेल्या संख्येचा वर्ग, दोनचा वर्ग. दोनचा वर्ग किती? चार. बे एक बे, बे दोन्ही चार, चार एक चार, चार दोन्ही आठ. दोनचा वर्ग किती? चार. आता तीनच संख्या आहेत, हातच्या बेरीज करायची आवश्यकता आहे का? नाही. म्हणून पहिली संख्या मांडली उजव्या बाजूला, दुसरी संख्या मांडली त्याच्या डाव्या बाजूला, तिसरी संख्या मांडली त्याच्या उजव्या बाजूला. चारशे चौऱ्याऐंशी. बेरीज करायची आहे, बेरीज करा. चार मांडा एक संख्या सोडून, आठ मांडा एक संख्या सोडून, चार मांडा, चार आठ चार. चला समोर चलू का? सदतीसचा वर्ग किती? हे आल्याच पाहिजे, वर्ग काढता आल्याच पाहिजे. काल दोन पद्धती सांगितल्या, आज तुम्हाला एकच पद्धत सांगत आहोत. कोणतीही एक पद्धत आपल्याला माहीत पाहिजे कशा प्रकारे आपण वर्ग काढतो. आधी काय करायचं आहे, एकक स्थानातील सात घ्या, त्याचा वर्ग करा. नंतर काय करायचं आहे, तिन्ही संख्या, याला पण संख्या मोजायची वर्गाला, तिन्ही संख्यांचा काय गुणाकार करा, तीन गुणिला सात गुणिला दोन बरोबर. त्यानंतर एकक दशक स्थानी असलेल्या संख्येचा वर्ग करा, तीनचा वर्ग बरोबर. सातचा वर्ग किती? एकोणपन्नास. सात त्रिक एकवीस, एकवीस दुने बेचाळीस. तीनचा वर्ग किती? नऊ. तीनचा वर्ग किती? नऊ. आता यांना काय करायचं आहे, मांडणी करा. एकोणपन्नास, त्यानंतर बेचाळीस, त्यानंतर नऊ.
नऊचे नऊ, चार आणि दोन सहा, चार आणि नऊ तेरा. आहे का बरोबर सदतीसच्या? नऊ बेचाळीसमध्ये चार मिळवला किती रे? छेचाळीसचे सहा, हातचे चार, नऊ आणि चार तेरा, तेरा एकोणसत्तर. समजलं का? त्रेचाळीसचा वर्ग किती? या त्रेचाळीसपर्यंत आता त्रेचाळीसपर्यंत आतापर्यंत कुणाला समजलं नाही आहे? सर्वांना समजलं आहे? ओके. त्रेचाळीसचा वर्ग किती? पहिले ही संख्या बघा, तीन. ही संख्या घेतली, इथं तीनचा वर्ग केला. नंतर ही एक, ही दोन आणि ही तीन, या सर्व संख्येचा काय केला? गुणाकार केला. त्यानंतर हा चार, चारचा काय केला आपण? वर्ग केला. आता तीनचा वर्ग किती? नऊ, चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, बारा दुने बारा दुने चोवीस आणि चारचा वर्ग किती? सोळा. मग मांडणी करताना नऊ मांडलं, कट करायचं आणि इकडे मांडायचं चोवीस, बरोबर? इथं कट करायचं आता आणि इथं मांडायचं किती? सोळा. आता सर्वांची काय बेरीज, नऊच्या ठिकाणी नऊ, चार चार, दोन आणि सहा आठ, एकचा एक, अठरा, एकोणपन्नास. तिकडे मांड मांडायची आहे, इथं इथलं इथं मांडायची आहे. तीनचा वर्ग किती? तीन त्रिक नऊ, तीनचा वर्ग किती? नऊ. परत चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, बारा एका बारा, बारा दोन चोवीस, चोवीसचे चार, हातचे आले दोन, चार, चारचा वर्ग किती? सोळा, सोळा आणि दोन किती? अठरा, अठरा एकोणपन्नास, अठरा एकोणपन्नास. मांडणी समजली? सर्वांना समजली? हां, आता तुम्हीच काढा. चला पटकन डायरेक्ट आन्सर सांगा.
परत आवाज कमी, आवाज कमी. सहाचा वर्ग, परत तिन्ही संख्यांचा गुणाकार सात गुणिला सहा गुणिला दोन. परत दशक स्थानी असलेल्या संख्येचा वर्ग सातचा वर्ग. आता सहाचा वर्ग किती? छत्तीस. ज्याला वर्ग पाठ नसतील त्याने सहाला सहा सोबत गुणायचं. सहा सहा छत्तीस, साती साती एकोणपन्नास. इकडे साय साईन साता बेचाळीस, बेचाळीसचा गुणाकार येत नाही म्हणून इकडून सुरू करायचं. बेसक बारा, बारी साती चौऱ्याऐंशी, बारी साती किती? चौऱ्याऐंशी. मांडणी करताना कशी मांडणी करायची? छत्तीस संख्या कट, चार एट संख्या कट, नऊ आणि चार. बघा इथं संख्या आपण समान करून टाकू. ठीक आहे, चार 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 संख्या, संख्या समान करून टाकल्या आपण. वर सुद्धा चार संख्या आहेत, खाली चार संख्या आहेत आणि मधात सुद्धा काय चार संख्या आहेत. पण कसं कट केलाय ते बघा. इथं दोन सोडले, सुरुवातीला दोन सुटले, इथं एक, इथं एक, मधात मधली संख्या मधात आली. सहाचे सहा, तीन आणि चार सात, आठ आणि नऊ सतराचे सात, हातच्या एक, चार अधिक एक पाच, सत्तावन्न शहात्तर. शहात्तरचा वर्ग किती? सत्तावन्न शहात्तर. तीन अंकी संख्या जर आली याच्या नंतर सुद्धा जर असेल तर परत बघा, पहिले इथं कट मारला, नंतर इथं कट मारला, नंतर इथं कट मारायचा, अजून संख्या असेल तर इथं कट मारायचा, अजून संख्या असेल तर इथं कट मारायचा. ठीक आहे, असा लाईनशी देऊ द्यायचा. चला अठ्ठ्याण्णवचा वर्ग किती?
इथून आता लक्षात ठेवा, इथून आता दुसरी पद्धतचे दु-, दुसरी पद्धत, जर दुसरी पद्धत शिकायची आहे का? हा, आठचा वर्ग किती? आठचा वर्ग चौसष्ट. नऊचा वर्ग किती? नऊचा वर्ग एक्क्याऐंशी. झाला. एक संख्येच्या खाली कट मारायचा, एक संख्येच्या खाली काय कट मारायचं का? इथं जर दोन भाग केले तर या बाजूला किती संख्या येते? एक संख्या येते, म्हणून इथून एक संख्या सोडली. इथं दोन संख्या जर असत्या तर इथं दोन संख्या सोडल्या असत्या, बरोबर? इथं एक आहे म्हणून एक ठिकाणी एक संख्या सोडून दिली. मग आता या तिन्ही संख्यांचा गुणाकार, या तिन्ही संख्यांचा गुणाकार किती होईल? नऊ आठा नऊ आठा बहात्तर दुने सात दुने चौदा आणि बे दुने चार, एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस. चारच्या ठिकाणी चार, सहा आणि चार दहाच्या शून्य, हातच्या एक, चार आणि एक पाच आणि एक सहा, आठ आणि एक नऊ, शहाण्णव शून्य चार, शहाण्णव शून्य चार. ठीक आहे, आता रिवर्स जाऊ आपण या पद्धतीनुसार. समजलं का? हं, चला आता सेकंड दुसऱ्या पद्धतीनुसार आपण चालत आहोत. इथं घ्या, चौऱ्याऐंशीचा वर्ग किती? चौऱ्याऐंशीचा वर्ग किती? इकडे लक्ष द्या. पहिले काय करायचं आहे? पहिले चारचा वर्ग करायचा आहे. चारचा वर्ग बरोबर किती रे? सोळा. नंतर काय करायचं आहे? या आठचा वर्ग करायचा आहे. आठचा वर्ग किती? आठचा वर्ग किती? चौसष्ट. नंतर काय करायचं? तिन्ही संख्यांचा गुणाकार करायचा. आठ गुणिला चार गुणिला दोन बरोबर किती? आठ चौ बत्तीस, बत्तीस दुने चौसष्ट. इकडे लक्ष द्या, ह्या ज्या संख्या आहेत ना, या संख्याचे दोन भाग करायचे आहेत. कुठूनही करा, या संख्याचे दोन भाग करायचे आहेत, मधून मधातून रेस द्यायच्या. दोन भाग झाले, दोन भाग झाले. या बाजूला किती संख्या आली? एक संख्या. मग हा सोळा जे आहे, चारचा वर्ग सोळा, हा चारचा वर्ग सोळा जशाला तसा इकडे मांडायचा. आठचा वर्ग चौसष्ट त्याच्या बाजूला डाव्या बाजूला मांडायचा. आठचा वर्ग चौसष्ट, चौसष्ट सो सोळा झाला. आठचा वर्ग किती? चौसष्ट. चारचा वर्ग किती? सोळा. डिवाइड केलं, डिवाइड केल्यानंतर एक संख्या उरली म्हणून एक संख्या कट केली. एक संख्या उरली म्हणून काय केलं? एक संख्या कट केली. त्यानंतर येणाऱ्या संख्येचा गुणाकार, आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा, आठ त्रिक चोवीस, आठ चौ बत्तीस, बत्तीस दुने चौसष्ट. येणाऱ्या संख्येचा गुणाकार कट केलेले चिन्हाच्या डाव्या बाजूला मांडलं सिक्स्टी फोर आणि या सर्वांची बेरीज करून टाकली. काय बेरीज? काय केलं? बेरीज केली. मग सहाच्या सहा, एक आणि चार पाच, चार आणि सहा दहा, हातच्या एक, सहा आणि एक सात, सत्तर छप्पन.
जी सोपी वाटते ती करायची. समजलं का? पुसू. सिक्स्टी टूचा वर्ग, बासष्टचा वर्ग काढण्याकरिता काय पहिले दोनचा काय करायचा वर्ग, दोनचा वर्ग, मग दुसरा सहाचा वर्ग, मग तिसरा या तिन्ही संख्यांची काय गुणाकार, सहा गुणिला दोन गुणिला दोन बरोबर. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट कोणती आहे? दोनचा वर्ग किती रे? चार लिहिताना जेव्हा सिंगल डिजिट अंक येतो तेव्हा शून्य चार लिहा. जेव्हा काय चार हा अंक येतो तेव्हा काय लिहायचं आहे? शून्य चार लिहायचं आहे. सहाचा वर्ग किती? छत्तीस. आणि साईन दुने बारा, बारा दुने चोवीस. आता मांडणी करताना कशी मांडणी करायची? शून्य चार इकडे लिहायचं उजव्या बाजूला, त्याच्या डाव्या बाजूला छत्तीस लिहायचं आणि एक अंक डिवाइड केलं, एक अंक शिल्लक राहिला म्हणून एक अंक कट करायचं आणि हा चोवीस त्या अंकाच्या डाव्या बाजूला आणि यांची काय करायची? बेरीज करायची. चार चार शून्य चार चार सात दोन आठ तीन अडतीस चौवेचाळीस. येते का बरोबर? अडतीस चौवेचाळीस. कधी सिंगल अंक डिजिट येईल तेव्हा, सिंगल अंक आला तेव्हा त्याला काय म्हणायचं? शून्य चार म्हणायचं, शून्य नऊ म्हणायचं, शून्य एक म्हणायचं. एक येईल, त्यानंतर चार येईल, त्यानंतर नऊ येईल, तीनच अंक सिंगल येतील, बरोबर? बाकीचे सर्व तर सोळाच्या पुढंच आहेत. मांडणी जमली? पद्धत हा मांडणी जमली नाही? हां, मग आता इथून समोर चला, एकशे दोनचा वर्ग. आता आता काय करायचं? एकशे दोनचा वर्ग. सेकंड पद्धत लक्षात ठेवायची, असा उभा फाड द्यायचा, एकच संख्या तिकडे ठेवायची. काय करायचं? एकच संख्या तिकडे ठेवायची. मग आता दोनचा वर्ग पहिले लिहिला, दोनचा वर्ग किती रे? मग त्यानंतर संख्या उरली दहा, दहाचा वर्ग लिहिला. मग काय एक दोन आणि तीन, हिला एक समजायचं. आता दहा गुणिला दोन गुणिला दोन बरोबर. मग दोनचा वर्ग किती?
किती? मग कोणता चार? झिरो चार. मग दहाचा वर्ग किती? शंभर. आणि दहा एक दहा, दहा दुने वीस, वीस दुने चाळीस. इथं लक्ष द्या, इथं कट केलं म्हणजे आपण या बाजूला उजव्या बाजूला किती संख्या ठेवली? एक संख्या ठेवली. ठीक आहे, मग लिहू आपण झिरो फोर, त्यानंतर लिहू शंभर. इथं एक संख्या सोडली म्हणून इथून एक संख्या कट केली. त्यानंतर आपला काय आहे? चाळीस. इथं लिहू आपण चाळीस. मग चार शून्य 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 चार चार आणि दहाच्या दहा, दहा चारशे चार. येते का? दोनचा वर्ग, दोनचा वर्ग किती रे? चार. त्यानंतर काय आहे? शून्य चार. दहा एक दहा एक दहा, दहा दुनी वीस, काय दहा एक दहा, दहा दुनी वीस, दहा दहा दुने वीस, दहा वीस दुने चाळीस, चाळीसच्या शून्य. हातचे किती आले? चार. मग दहाचा वर्ग शंभर, शंभर अधिक चार एकशे चार, शंभर एकशे चार, दहा चाळीस चार आला. ठीक आहे, चला थोडा वेळ थांबतो मी, सोबत सोबत नका लिहू, पहिले आधी समजून घेऊ. एकशे नऊचा वर्ग काढा पटकन. तीन अंकी संख्येमध्ये काय करायचं, एक संख्या सोडून आधीच एक संख्या सोडून द्यायची आणि आधीच काय करायचं, असा कट मारून द्यायचा. मग तुम्हाला तिकडे एकच संख्या कापावी लागेल. मग आधी या संख्येचा वर्ग लिहून टाकायचा, नऊचा वर्ग, मग दहाचा वर्ग, दहाचा वर्ग, मग काय आहे दहा गुणिला नऊ गुणिला दोन बरोबर. नऊचा वर्ग किती रे? एक्क्याऐंशी. दहाचा वर्ग किती? शंभर. मग दहा नऊ नव्वद, नऊ दुने अठरा आणि हा शून्य एकशे ऐंशी. मग आता मांडणी करताना कशी करायची? सेम मांडणी जशी आपण आधी केली, एक्क्याऐंशी मांडायचं इथं, त्याच्या बाजूला मांडायचं शंभर, त्यानंतर इथं एक संख्या सोडली म्हणून एक संख्या कट करायची आणि त्याच्या.